आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. नाशिक महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकतीस ड मधनं अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे संजय सुखदेव गायकवाड यांच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ वासन नगर येथील संपर्क कार्यालयाच्या जवळ उत्साहात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून धार्मिक विधी करत नारळ फोडून प्रचाराचा श्रीगणेशा करण्यात आला. कार्यक्रमाला परिसरामधील नागरिक, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येनं हजर होते. संजय गायकवाड हे गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पार्टीत एकनिष्ठपणे कार्यरत असून पक्ष संघटनेमधील विविध जबाबदाऱ्या त्यांनी प्रामाणिकपणे पार पाडल्यात. मात्र महापालिका निवडणुकीत पक्षाकडनं उमेदवारी न मिळाल्यामुळे त्यांनी अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. जनतेचा विश्वास आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासाची जिद्द यामुळेच हा निर्णय घेण्यात आला आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. मेकॅनिकल इंजिनियर असलेले संजय गायकवाड शिक्षण, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, ड्रेनेज, आरोग्य आणि युवकांसाठी रोजगार या मुद्द्यांना प्राधान्य देत आहेत. राजकारणापेक्षा समाजकारण महत्त्वाचं आहे. सर्वसाधारण नागरिकांचे प्रश्न सोडवणं हेच माझं ध्येय आहे, असं त्यांनी म्हटलं. अपक्ष उमेदवार म्हणून त्यांना फलंदाज हे निवडणूक चिन्ह मिळालं आहे. या चिन्हावरती मतदारांनी भरघोस पाठिंबा द्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. प्रचाराच्या पहिल्या दिवशी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना लाभला आहे. त्यामुळे संपूर्ण प्रभागात त्यांचा प्रचार अधिक वेग घेईल असं चित्र दिसतंय.
सगळ्यांना सर्वप्रथम माझ्या पत्रकार बंधूंना आज पत्रकार दिन आहे, पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि या ज्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होत आहेत नऊ वर्षानंतर, या नऊ वर्षानंतर आलेल्या निवडणुका आज जनतेला खूप काही बदलाच्या अपेक्षा जनतेकडून कर, करत आहोत. महत्त्वाचं म्हणजे मी भारतीय जनता पार्टीमध्ये अठरा वर्ष एकदम एकनिष्ठ काम केलं, परंतु काही दुसऱ्या पक्षातून आलेल्या उमेदवारांनी आणि दिलेल्या पैशांच्या जोरावरती काहींनी उमेदवारी मिळवल्या, ज्यांनी चार महिने झाले पक्षात आले, ज्या पक्षाचा आमच्या भारतीय जनता पार्टीला विचारधारा पटत नव्हती, अशा पक्षाच्याच उमेदवाराला आपण आपल्या पक्षात घेऊन उमेदवाऱ्या दिल्या, काही पैसे देऊन उमेदवाऱ्या दिल्या, हे सर्व सगळं सर्व जनतेला माहिती आहे. आणि माझं अपक्ष लढण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आमच्या कॉलनी भागात जवळजवळ चौवेचाळीस हजार मतदान आहे. ह्या चौवेचाळीस हजार मतदानातून मी पार्टीला सजेस्ट पण केलं होतं की तुम्ही पॅनलमध्ये एक कॉलनी भागातला उमेदवार ठेव ठेवा, जे चार पाच जण इच्छुक आहेत त्यांच्यापैकी एक जण ठेवा. पण पार्टीने कुठल्याही गोष्टीकडे, कुठल्याही कार्यकर्त्याच्या, कुठल्याही पदाधिकाऱ्याच्या म्हणण्याकडे लक्ष नाही दिलं आणि त्यांना जो काळा कारभार करायचा तोच काळा कारभार केला. परंतु आज पार्टीसाठी गेल्या अठरा वर्षात माझ्या आयुष्याचे अठरा वर्ष मी या पार्टीला दिलेले आहेत. पार्टीने सांगितलेले सर्व जबाबदाऱ्या मी व्यवस्थित पार पाडल्या आणि वेळेवर जर दुसऱ्या पक्षातून आलेले उमेदवार यांना जर पाहिजे असेल तर आम्ही पार्टीसोबत कदाचित कधीही उभे राहणार नाही. आमच्यासारखे एकनिष्ठ कार्यकर्ते कधीही या पार्टीसोबत राहणार नाही. फक्त मला जे ज्यांना उमेदवाऱ्या दिल्या आहेत त्यांच्याबरोबर जे कार्यकर्ते फिरतायत, आज त्या कार्यकर्त्यांना एकच मला सांगायचंय, जे दुसऱ्या पार्टीतून आपल्या पार्टीत आले ते त्यांच्या स्वतःच्या पार्टीचे नाही झाले तर ह्या कार्यकर्त्याच्या आणि पार्टीचे कधीही होणार नाही. पार्टीसाठी केलेले कार्यकर्त्यांनी काम हे नेहमी चांगलंच आहे, जनताही त्याचा चांगलाच निर्णय देते. पण आज जी पार्टी प्रचार करते की तुमची आमची भाजपा, सर्वांची भाजपा, सबसे श्रेष्ठ भाजपा, एकनिष्ठ भाजपा, जेव्हा हे प्रचार करतात तेव्हा ही एकनिष्ठता कुठे गेली यांची? जुन्या कार्यकर्त्यांना सोडून तुम्ही नवीन कार्यकर्ते घेतात आणि त्यांना उमेदवारी देतात ज्यांची विचारधारा आपल्याशी पटत नाही. विधानसभा, लोकसभा या सर्व विधानसभा लोकसभेमध्ये याच उमेदवारांनी पार्टीच्या विरोधात काम केलेलं आहे आणि आज तुम्हाला तेच उमेदवार चांगले वाटतायत कशासाठी? एक लक्षात ठेवा, मी एक छोटीशी गोष्ट सांगेल. आपला प्रभाग एकतीस हा गाव आणि कॉलनी मिळून बनलेला, त्याचं मला कौतुक करावं लागेल. पूर्ण गाव त्यांच्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतं, परंतु चौवेचाळीस हजार मतदान हे कॉलनीत देखील आहे. कॉलनीवाल्यांनी या गोष्टीचा विचार करावा. सगळेच उमेदवार आपल्याला एका साईडला झाले, कॉलनीमधून एक उमेदवाराची अपेक्षा होती. मला कॉलनीमधल्या मतदारांनीच फोन करून सांगितलं का साहेब तुमच्या अठरा वर्षाची मेहनत आहे ती आम्ही वाया जाऊ देणार नाही, तुम्ही उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. फक्त जाताना सांगताना मी एकच विनंती करेल का मतदान करताना, मतदानाला जाताना एकच विचार करून जा, समोरच्या उमेदवाराने पैसे देऊन जर उमेदवारी आणली असेल तर ती फक्त त्याच्या फायद्यासाठी आणली, त्याच्या स्वार्थासाठी आणलेली आहे. पक्षांतर हे त्याच्या स्वार्थासाठी झालेलं आहे, त्याच्यामध्ये जनतेसाठी कुठलाही समाजसेवा दिसत नाही. सगळे उमेदवार जे आहे हे गावातल्या गावच्या साईडचे आहे, मी त्यांचा विरोध नाही करत, पण मला असं वाटतंय की पार्टीने कॉलनीतल्या एखाद्या उमेदवाराचा विचार करायला पाहिजे होता. जी कॉलनी सगळ्यात जास्त टॅक्स भरते, आज त्याच कॉलनीची नऊ वर्षापासून काय हालत झालेली आहे हे कॉलनीवाल्यांनी विचार घ्यायला विचारात घ्यायला पाहिजे आणि मतदानाला जाताना विचार करून मतदान करा. कॉलनीला एक उमेदवार द्यायला पाहिजे होता. तर सतरा मध्येही पार्टीने माझ्याबरोबर अन्याय केला. मागच्या वेळेसही मला अपक्ष लढावं लागले. आजही माझं अठरा वर्षाचं एकनिष्ठ काम असले असून मला परत अपक्ष लढावं लागतंय. यावेळेस माझी निशाणी फलंदाज म्हणून आहे आणि या फलंदाजाला एक चांगली बॅटिंग करायला संधी द्या अशी मी सगळ्यांना विनंती करतो. माझा अनुक्रमांक माझा अनुक्रमांक एकतीस ड मध्ये अनुक्रमांक सात आहे. सगळ्यांनी बटन दाबून भरभरून मला साथ द्यावी आणि प्रचंड मतांनी विजयी करावं ही विनंती करतो सगळ्या मतदारांना. धन्यवाद.
मी आज मुद्दामून इथे उपस्थित आहे. मी आतापर्यंत कुठल्याही राजकीय सभेला कधीच हजर राहत नव्हतो, परंतु गेले जवळजवळ पन्नास वर्ष मी संघाचा कार्यकर्ता आहे, संघामध्ये काम करत आलेलो आहे. मी आमच्याकडे स- बाळकडूच संघाचा मिळालेला आहे मला. शिवाजी पार्कच्या शाखेमधला मी पहिला मेंबर आहे जो एकोणीसशे एकसष्ट मध्ये झालो होतो. त्याच्यापासून मी तिथे काम करत आलेलो आहे. परंतु आज काही विचारसरणी आपल्या पक्षाची जेव्हा बदलते तेव्हा थोडासा मनात विचार येतो की मी ज्या पक्षाकरता कष्ट घेतले, ज्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून सतत काम करत आलो, त्यांनी असं का करावं? आणि जेव्हा एखादा पक्ष भांडवलशाहीकडे झुकू लागतो आणि पैशाच्या जोरावर दुसऱ्या लोकांना पक्षात घेऊन, आपल्याला नुसता पक्ष वाढवायची काही जरूर नाही, आपल्या आपल्या लोकांमध्ये बीजेपीचं रक्त सळसळत आहे. आणि मला पूर्ण कल्पना की कोणालाही न घेता, एकही बाहेरचा उमेदवार न घेता देखील बीजेपी शंभर टक्के एकशे एक उमेदवार निवडू शकले असतील, परंतु त्यांना स्वतःचा विश्वास उडाला का असं मला वाटू लागलंय. आणि मग त्यांनी हे आयाराम जे आणले आणि त्या आयारामांना जे तिकीट दिलंय त्या आयारामांना घरी बसायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून मी संजय पवार संजय गायकवाड यांच्या मागे पूर्ण शक्तीनिशी उभा राहणार आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, आज माझं वय ब्याऐंशी आहे, परंतु एक ज्येष्ठ नागरिक म्हणून मला माहिती आहे आपले सर्व ज्येष्ठ नागरिक तर यांना मत देणारच आहेत, कारण त्यांना पूर्ण कल्पना आहे की संजय गायकवाड साहेबांनी काय काम केलंय. त्या कामाची पावती त्यांना आपण आपलं मतदान करून द्यायची आहे. आणि त्यांच्यात जो फलंदाज त्यांची निशाणी आहे त्याच्यावर आपण शिक्कामोर्तब करणार आहोत. आणि पंधरा तारखेला त्यांची अशी विजयी मिरवणूक आपल्याला काढायची आहे. धन्यवाद.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.